आमचा लढा हा हुकुमशाही प्रवृत्तीविरोधात आहे. सभ्यता सोडून राजकारण करणे हे संविधानाविरोधी आहे. संविधानाचा आधार घेऊन सत्तेवर आलेल्यांची भूमिका ही मातृहृदयीच असली पाहिजे. राष्ट्रध्वज, राष्ट्रगीत आणि राष्ट्रपिता यांच्याबद्दल स्पष्ट भूमिका नसलेले भारताचे पाईक होऊ शकत नाही, असे प्रतिपादन कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी केले. येथील सुविचार शैक्षणिक संस्था व संविधानप्रेमी समविचारी संघटना यांच्या वतीने दिनांक एक ते चौदा जानेवारी या कालावधीत संविधान जागर अभियान राबविले गेले. या अभियानाचा समारोप ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या उपस्थितीत टिळक ग्रंथालय येथे करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर शंतनू अभ्यंकर होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संविधान प्रास्ताविकेचे वाचन रोहित वाघमारे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाऊसाहेब सकपाळ यांनी केले, तर आभार प्रमोद भिसे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संग्राम खरात, अक्षय कांबळे, संतोष कांबळे आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात वंचित बहुजन आघाडी सातारा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई, शेकाप जिल्हाध्यक्ष विशाल सपकाळ, लोकजनशक्ती पार्टी जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, रिपब्लिकन सेना कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष जगदीश कांबळे, काँग्रेस वाई तालुकाध्यक्ष विलास पिसाळ, सातारा जिल्हा काँग्रेस सेवादल अध्यक्ष प्रतापसिंह पिसाळ देशमुख, अतुल सकपाळ, काँग्रेस जिल्हा सरचिटणीस जयदीप शिंदे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस ॲडव्होकेट निलेश डेरे, वाई विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट, पसरणी सरपंच हेमलता गायकवाड, ज्येष्ठ विचारवंत सतीश कुलकर्णी, पुरोगामी पक्ष संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते व वाई परिसरातील संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhausaheb Sakpal, V M news Marathi, Wai.
नाही, हा बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा. लोकशाही भीतीपासून मुक्त असली पाहिजे ही अपेक्षा त्यांनी संविधानात व्यक्त केली. आज लोकशाहीच भीतीग्रस्त झालेली आहे. मी त्याचे उदाहरण आपल्याला देईन. मुद्दाम मी टीका करायची म्हणून काही करत नाही. सुरुवातीलाच मला हे सांगून द्यायला पाहिजे की माझे वडील बाळासाहेब सरोदे हे स्वतः इंदिरा गांधींनी जेव्हा आणीबाणी लावली तेव्हा त्यांच्या चार मित्रांसह दिल्लीला गेले. इंदिरा गांधींच्या एवढ्या समोर बसले आणि इंदिरा गांधींचं भाषण सुरू होताच त्यांनी इंदिरा गांधी मुर्दाबादच्या घोषणा केल्या आणीबाणीच्या विरुद्ध, आणि ते जवळपास दहा महिने तिहार सेंट्रल प्रिझनमध्ये राजकीय बंदी म्हणून होते. हे सांगण्याचं कारण एक आहे की माझे वडील हुकुमशाहीच्या विरुद्ध होते. तेव्हा एक बाई होती, आज एक पुरुष आहे आणि मी सुद्धा हुकुम हुकुमशाहीच्या विरुद्ध.
आपण प्रवृत्तीच्या विरुद्धचा लढा समजून घेणं शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आज काय होते की काही जण मोदी भक्त असतात, काही जण भाजप भक्त असतात, काही जण काँग्रेस भक्त असतात. राजकीय पक्षांवर प्रेम करणारे खुळचट लोक जेव्हा इथं निर्माण झाले तेव्हाच खरं संविधानाची हार होण्याची सुरुवात झालेली आहे. तुम्ही राजकीय पक्षांवर प्रेम कसं करू शकता? आणि एखादा पक्ष येतो, मिस कॉल द्या आणि सदस्य व्हा. कसं काय मिस कॉल देऊन कसं सदस्य होऊ शकता? एकतर हा लोकशाहीला आलेला मिस कॉल आहे आणि आपण हा अत्यंत व्यवस्थित समजून घेतला पाहिजे. त्यामुळे मी मोदी शहा या प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे, या दोन आकृत्या आणि चेहऱ्यांच्या विरुद्ध नाही आहे. मला काही करायचं नाही त्यांचं. आज हे आहेत, उद्या नसतील, काही कोणी अमर अमर होऊन आलेलं नाही आहे. बदलतील लोक, दुसरे येतील, कोणत्या दुसऱ्या पक्षाचं सरकार येईल. आणि तरी सुद्धा जर अशा प्रवृत्तीचे लोक उच्च पदावर जाऊन बसले तर आपल्याला तेव्हा सुद्धा विरोध करावा लागेल, ते कोणत्याही राजकीय पक्षाचे असू द्या. ही स्पष्ट भूमिका असलेल्या नागरिकांची भारताला गरज आहे. इथं राजकीय पक्ष होण्या राजकीय पक्षाचे सदस्य होण्याची संख्या एवढी वाढलेली आहे की भारताच्या नागरिक भारताचे नागरिक म्हणून सदस्य कोणी राहिलंच नाही. संविधानाचे सदस्य कोण आहेत? पण सामान्य माणूस हे सगळं बघतो आहे. आम्ही महाराष्ट्रात सगळीकडे फिरत असताना मी आपल्याला मुद्दाम हे सांगतो की निर्भय बनो नावाची जी चळवळ आम्ही सुरू केली, महाराष्ट्रामध्ये खूप वेगळं वातावरण आहे. महाराष्ट्र आता काही यांना हातभार लावणार नाही. यांच्या त्या भीतीवर आधारित राजकारणाला, धर्मावर आधारित राजकारणाला, धर्मांधतेकडे जाणाऱ्या राजकारणाला, देवाच्या नावाने वोट मागणाऱ्याला हे आता महाराष्ट्र काही जागा देणार नाही. भीतीला मॅन्युफॅक्चर केलं जातं एक प्रकारे. म्हणजे संविधानासमोरचे आव्हानं पण आपल्याला लक्षात घेतले पाहिजे की एकतर भीती दाखवली जाते की हिंदू खतरे में है. हिंदू कसं काय खतरे में आहे आपल्याला समजून घ्यायला पाहिजे. म्हणजे हिंदुत्ववादी सरकार आहे, हिंदुत्व मानणारे लोक आहेत, हिंदुत्वासाठी एक पूर्णच्या पूर्ण पक्ष फोडणारे लोक महाराष्ट्रात आहेत. अचानक त्यांना आठवलं की बाबा हिंदुत्वासाठी मला हे सोडायला पाहिजे आणि मग ते जाऊन बसले आणि त्यांनी बेकायदेशीर सत्ता स्थापन केली आहे महाराष्ट्रामध्ये. आपल्या तुमच्या सातारा जिल्ह्यातलेच ते आहेत. भीतीवर आधारित हे जे राजकारण आहे ते आपण समजून घेतलं तर आपल्याला संविधानाची गरज किती जास्त निर्माण झालेली आहे हे लक्षात येईल आणि तो विरोधाभास त्याच्यामुळे आपण समजून घ्यायला पाहिजे. आज सरकारच भीतीचा एक सोर्स झालेला आहे. भीती निर्माण करण्यासाठी त्यांनी एक यंत्रणा निर्माण केलेली आहे. हे I T sale म्हणतात, वॉर रूम म्हणतात त्याला, मीडिया वॉर रूम. हे वॉर रूम ते सुरू करतात पण वॉर आपल्या डोक्यात सुरू करतात, ते लक्षात घ्या. ते वॉर आहे गैरसमजाच, ते वॉर आहे भीतीचं, ते वॉर आहे इतरांबद्दल विष पेरणी करण्याचं, ते वॉर आहे समाजा समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं.
आधी राजकीय नेते नव्हते का? आधी राजकीय पक्ष नव्हते का? इथे सगळे सज्ञान लोक बसलेले आहेत, अनुभवी लोक बसले आहेत, त्यांना माहिती आहे की आधी एकमेकांबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीने टीका करायचे. बाळासाहेब ठाकरेंना शरद पवारांचे विचार पटायचे नाही. शरद पवार कधी पक्ष सोडून गेले तर विलासराव देशमुख त्यांच्याबद्दल बोलायचे. विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे एकमेकांबद्दल जाहीर सभेत बोलायचे, पण ते एकमेकांवर कोटी करायचे. प्रमोद महाजन अत्यंत सुंदर भाषण करायचे आणि टीका सुद्धा करायचे, पण त्याच्यामध्ये जहरीपणा नव्हता. त्यांना शब्द, भाषा, संस्कृती, त्यातली सभ्यता हे सगळं माहिती होतं. आज जे सभ्यता सोडून राजकारण
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.